साईनाथ रहाणे युट्यूब चॅनल वरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मध्ये थोडासा एक टेम्पररी प्रॉब्लेम आल्यामुळं आपण काही लोकांचे प्रश्न घेऊ शकलो नाही. तर त्यांचे जे काही प्रश्न आहे, उर्वरित प्रश्न आता कमेंटमध्ये मला दिसत पण नाहीये. तर ज्यांचे प्रश्न बाकी आहे तर त्यांनी या ठिकाणी परत ते प्रश्न टाका. आपल्याकडे पंधरा मिनिटाचा वेळ आहे, बाकीच्यांचे बऱ्यापैकी कव्हर झालेले आहेत, थोडे बहुत प्रश्न राहिलेले आहेत. आमचे भगवान पवार साहेब यांनी सांगितलं होतं की तुम्ही जास्तीत जास्त रासायनिक खतांचा वापर न करता तुम्ही सेंद्रिय खतांचा वापर करा, अशी पवार साहेबांची कमेंट होती. तर त्यांचं पण बरोबर आहे की आजच्या या युगामध्ये आपण जास्तीत जास्त केमिकल खतांचा वापर कमी करून जर जैविक आणि सेंद्रिय खतांचा वापर केला तर आपल्याला बऱ्यापैकी त्याचे रिझल्ट चांगले मिळू शकतात. तर एक ठराविक प्रश्न या ठिकाणी आहे, ज्यांचे राहिले आहेत त्यांनी या ठिकाणी कमेंट करून त्याला कंटिन्यू करा, म्हणजे जेणेकरून तुमचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला संपवता येईल. पहिला प्रश्न तर सर, पाणी सुरू आहे, झाडं पिवळे दिसतात. तर तुमचे झाडं पिवळे दिसण्यामागचं मी मगाशी कारण सांगितलं की पिनहोल बोररचा इश्यू आहे का, नेमेटोडचा काही इश्यू आहे का, तो या ठिकाणी प्रामुख्याने तुम्हाला बघायचा आहे. तर ते त्याच्यापैकी काही असेल तर मग तुम्हाला हमला दोन मिली टिल दोन मिली प्रति लिटर घेऊन तुम्ही खोडाजवळ ड्रेंचिंग करू शकता. जर पिनहोल बोररचा इश्यू असेल तर आपल्या रहाणे अग्रो बायोटेकचं या ठिकाणी जीवदान आणि बायो एक हजार आठ याचा जर वापर केला तर त्याचे पण या ठिकाणी रिझल्ट चांगले आहे, पिनहोल बोरर थांबू शकतो. राहिला प्रश्न की या टेम्परेचरच्या काळामध्ये आपल्याला सिलिकॉनच्या फवारण्या म्हणजे रहाणे अग्रो जसं सिलफास्ट आहेत याला जेवढी ग्रीन मिरॅकल दोन मिली, सिलफास्ट दोन ते तीन ग्राम याच्या फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा बऱ्यापैकी होईल. मी या पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला सांगायचा हाच उद्देश आहे की पाणी एक समान द्या, हळूहळू वाढवा, खूप पाणी कमी आणि खूप पाणी जास्त असं करू नका. महेश शिवरकर यांचा प्रश्न राहिला होता तर तो आता घेतोय की पंचवीस जून नंतर रेट कसे राहील, पाच डिसेंबरचे पाणी आहे. तर जून नंतर रेट बऱ्यापैकी या ठिकाणी राहतील, कारण आता मार्केटमध्ये जे काही फळं येत आहेत ती मर्यादित येत आहेत, लिमिटेड येत आहेत आणि त्याच्यामुळे साधारणतः जून पासून जुलै ऑगस्ट पासून रेट बऱ्यापैकी राहणार राहणार आहेत, मागणी पण आहे, त्याच्यामुळे बिनधास्त या ठिकाणी तुम्ही फक्त मला सांगायचं एवढंच आहे की या वर्षाचा जो काही दुष्काळ आहे आपल्याला थोडासा त्रासदायक आहे, पाणी आपल्याकडे कमी आहे, ऊन भरपूर आहे, तर अशा काळामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन योग्य करून सिलिकॉन सारख्या फवारण्या करून, काहींनी क्रॉप कव्हर वगैरे टाकले, काहींनी पिशव्या टाकल्या, फक्त आपल्याला चांगल्यातलं चांगलं उत्पादन करायचं आहे, याच्यासाठी तुम्ही लक्ष द्या. सेंद्रिय खतांचा वापर जसं की पिकअप नाईन्टी असेल, ड्रिपॉल असेल, याचा वापर तुम्ही करा. बाकी स्लरी नियोजन पुढे पावसाळ्यामध्ये तुम्ही पीएसबी असेल, केएमबी आहे याचं नियोजन करा. वरतून कॅल्शियम बोरॉनच्या फवारण्या म्हणा, मायक्रोट्रॉनच्या फवारण्या क्रॅकिंग होण्याच्या पूर्वी करा. म्हणजे बरेच मी शेतकरी पाहिलं की आता बागेमध्ये क्रॅकिंग जास्त प्रमाणात दिसायला लागलं आणि मग त्यानंतर आम्ही बोरॉन फवारायला घेतो, कॅल्शियम फवारायला घेतो. तर असं करू नका. आपलं सी फोर्स हा रहाणे अग्रोचा अकरा टक्क्याचं कॅल्शियम आहे, त्याच्याबरोबर बोरॉन पण आपलं चांगलं आहे. सी फोर्स एक ते दीड मिली ते दोन मिली पर्यंत वापरू शकता. बोरॉन दोन ग्रॅमने अशी एखादी फवारणी तुम्ही मध्ये घेतली तर क्रॅकिंग होण्यापूर्वी जर आपली फवारणी असेल तर मला वाटतं बऱ्यापैकी आपण बागेला वापरू. आनंद वनवे म्हणतात, सर डाळिंबाला रेट काय सुरू आहेत, कलरसाठी कोणते ऍप्लिकेशन द्यावे? आता कलरसाठी आपलं पिकअप नाईन्टी जे काही पाच लिटरची कॅन आहे ही तर समजा तुम्ही दोन तीन ऍप्लिकेशन पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने दिले तर तो तुम्हाला चांगला रिझल्ट आहे. पण एक बॅड पॅच असा सांगतो की ज्यांची फळं साधारणतः मे मध्ये किंवा जूनच्या स्टार्टिंगला येत आहेत, पंधरा जूनच्या आसपास, तर या फळांना कलर येत नाही, कारण प्रचंड प्रमाणामध्ये ऊन असतं आणि ढगाळ वातावरण झालं, एखादा पाऊस झाला की कलर पटकन येतो. तरी पण अधिक कलर येण्यासाठी रहाणे ॲग्रोचं पिकअप प्लस जे एक लिटरची बॉटल येते ते दोन मिली प्रति लिटर घेऊन दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या जर केल्या तर तुम्हाला थोडासा कलर येऊन जातो. या काळामध्ये पोटॅशची अतिरिक्त मागणी व्हायला पाहिजे. याच्यामध्ये सरकी पेंट आणि केएमबी बॅक्टेरियाचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे किंवा ती स्लरी जी आहे ती पण तुम्हाला मी सांगून देतो. एक पाचशे लिटरची टाकी घ्या किंवा तुमच्याकडे जर दोनशे तीनशे लिटरची असेल तर त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस किलो तुम्हाला सरकी पेंट घ्यायची आहे. एक ते दोन लिटर तुम्हाला के एम बी ही पोटॅश बॅक्टेरिया घ्यायची आहे. तुम्हाला दोन ते चार पाच किलो पर्यंत गूळ तुम्हाला टाकता येईल. ते तीनशे ते पाचशे लिटर टाकीमध्ये या ठिकाणी सरकी पेंट, गूळ, के एम बी बॅक्टेरिया एक पाच सात दिवस भिजत टाका, सकाळ संध्याकाळ हलवा या ठिकाणी आणि ही तयार झालेली स्लरी तुम्ही ड्रिपने द्या, जेणेकरून तुम्ही जी काही पोटॅशयुक्त खतं दिलेली आहेत जसं की दहा सव्वीस सव्वीस, झिरो झिरो पन्नास, पोटॅशियम सोनाईट किंवा अन्य काही खतं तुम्ही दिलेली आहे तर याच्यामधला जो काही पोटॅश आहे हा झाडांना सहज उपलब्ध करून द्यायची काम ही स्लरी करेल, याचा वापर करा. शेवटच्या काळामध्ये झिरो झिरो पन्नास सारखी एखादी फवारणी तुम्ही वरतून देऊ शकता. तर अशा प्रकारे आणि पिकअप प्लस दोन मिली प्रति लिटर फवारणी करू शकता. याचा वापर केला तर कलर सुद्धा थोडासा वाढून जाईल. अं, महेश शिवरकर, आता फ्लोने पाणी दिले तर चालेल का? तर एवढ्या टेम्परेचरच्या काळामध्ये जो बागायती भाग आहे तिथं फ्लोचं पाणी थोडं बहुत प्रमाणात चालू शकतं, पण उन्हात अजिबात पाणी देऊ नका. जर उन्हामध्ये तुम्ही पाणी जर दिलं तर मला वाटतं या ठिकाणी तुम्हाला त्याची अडचण येऊ शकतात, तेल्या सक्रिय होण्याचे चान्सेस असू शकतात. उन्हामध्ये शक्यतो पाणी देऊ नका, ड्रिपनेस पाणी द्या.
रमेश वाघोली आहेत. धन्यवाद रमेशजी, तुम्ही लाईव्ह मध्ये सहभागी आहात. रमेश वाघोलीकर खरं तर या ठिकाणी डाळिंबामध्ये अतिशय चांगलं उत्पादन घेणारे शेतकरी आहेत आणि इतर शेतकऱ्यांना पण एक ते कायम ग्रुपवरती चांगली माहिती शेअर करत असतात. तर तुमचं या ठिकाणी लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आनंद वने म्हणतात तीन ऍप्लिकेशन झाले, साईज चारशे आहे. अरे वा, पिकअप नाईन्टीचे तीन ऍप्लिकेशन तुम्ही दिलेले आहे आणि साईज चारशे प्लस झालेली आहे, तर काहीच अडचण नाही. आज दीडशे प्लस किंवा दोनशे प्लस यासारख्या साईज वरती सुद्धा तुम्हाला चांगले रेट मिळतोय. तुमचा चारशे प्लस साईज आहे तर तुम्हाला चांगले रेट भेटणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं अजिबात काम नाहीये. राहिला कलरचा प्रश्न तर मी तुम्हाला आता सांगितलेलंच आहे की कलरसाठी काय उपाययोजना करता येते. रामेश्वर राऊत यांचा प्रश्न राहून गेला होता. त्यांचा प्रश्न की अकरा फेब्रुवारीचं पाणी आहे, पिकअप नाईन्टीचे एक ऍप्लिकेशन दिले आहे. तर राऊत साहेब तुम्ही पंधरा वीस दिवसाच्या अंतराने तीन चार ऍप्लिकेशन द्या. ड्रिप वॉल एकदा मध्ये तुम्हाला द्यायला पाहिजे की जेणेकरून प्रॉपर सर्व मायक्रोन्यूट्रन त्याला मिळून जाईल. एक सॉइल बूस्टर सुद्धा तुम्ही एखादं ऍप्लिकेशन द्या जेणेकरून फॉस्फरस लेवल बऱ्यापैकी स्वस्तामध्ये मेंटेन होईल. साडेतीनशे रुपयामध्ये कार्यक्रम ओके होतो, तर तुम्ही नक्कीच ते वापरा. राहिला विषय एखादी फवारणी वरून सोल्जर सारखी किंवा सिल्फास्ट मिक्स करून तुम्ही एखादी फवारणी घेऊ शकता. तर आजचा माझा जो काही विषय होता की मागच्या चाळीस मिनिटाची चर्चा आपण अतिशय छान आणि चांगली केलेली आहे. राहिले ज्यांचे प्रश्न होते ते आताही आपण या ठिकाणी घेतोय आणि अजूनही माझ्याकडे मला वाटतंय एक सात मिनिटं आहे, त्याच्यामध्ये जर तुमचे प्रश्न आले तर मी या ठिकाणी तेही प्रश्न या ठिकाणी घेतो. फक्त उन्हामध्ये जी काही काळजी घ्यायची आहे तीच आहे की पाणी पटकन वाढवायचं नाहीये, स्टेप बाय स्टेप पाणी वाढवा. अति पाणी कमी पडू देऊ नका. जर तुमच्या शेजारच्या विहिरीकडून तुम्हाला पाणी उपलब्ध होत असेल, एखाद्या मित्राकडून होत असेल, तर ते थोडंसं पंधरा दिवसाची जी काय म्हणतो कसरत, ती आपल्याला कसरत आहे, तर ती कसरत जर ज्यांना ज्यांना करणं शक्य आहे, पाणी उपलब्ध करणं शक्य आहे किंवा दहा पाच टँकर टाकावं लागणार आहे, पण सोन्यासारखं जे काही फळ आहे आपल्याला या फळाला जपायचं आहे. आपण त्या परमात्म्याकडे या ठिकाणी मागणी हीच करू की जो काही पाऊस आहे तो जर आपल्याकडे लवकर आला तर आपल्याला पाण्याची जी काही समस्या सर्वांना भेडसत आहे तर ती समस्या पण या ठिकाणी भेडसावणार नाही. पण तोपर्यंत जिद्द हरू नका, तोपर्यंत जिद्दीमध्ये निर्धार करा की आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्यायचं आहे आणि जे काही तुमच्याकडे पाणी उपलब्ध करा की जास्तीत जास्त मल्चिंगचा वापर करा. हे पण मी सांगत होतो की जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी पाण्याचा वापर कमी होईल आणि आपण चांगलं उत्पादन करू शकू. तर अशा प्रकारे आजचं जे काही लाईव्ह मध्ये काही प्रश्न या ठिकाणी आपले राहिले होते त्या सर्व प्रश्न या ठिकाणी आपण या ठिकाणी घेतले. याच्या व्यतिरिक्तही जर तुम्हाला काही ज्याला काय म्हणतो आपण तुमचा प्रश्न राहिला असेल, तुमची समस्या असेल तर आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तयार आहोत. रहाणे अग्रो बायोटेक सेंद्रिय शेतीची चालना देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी ऑनलाईन काम पाहते. महाराष्ट्रभर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सेवा देतो. अहमदनगर झालं, संभाजीनगर झालं, त्याचबरोबर पंढरपूर झालं, वन डे आपण डिलिव्हरी या ठिकाणी देतो. त्याचबरोबर विविध भागामध्ये आपण विविध डीलर या ठिकाणी आता हळूहळू आपण सुरू करतोय की जेणेकरून तुम्हाला औषधं बऱ्यापैकी उपलब्ध होतील. तुम्ही कुठेही असा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही औषधं पाठवू. तुम्हाला जी काही मदत लागली, तुमची साईजची समस्या असेल, तेल्याची समस्या असेल तर त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट देऊ. मार्केटमधले काही औषधं, काही आमची औषधं असं कॉम्बिनेशनली करून पन्नास टक्के सेंद्रिय औषधं, पन्नास टक्के केमिकल खतं आणि औषधं याचा उपयोग करून आपल्याला जास्तीत जास्त चांगली शेती कशी करता येईल याच्यावरती मार्गदर्शन आपण करणार आहोत. मी सर्वांना एवढंच सांगतो, तुम्हाला डाळिंबामध्ये सक्सेसफुली व्हायचं असेल तर रहाणे अग्रोची साईज पीडीएफ फॉलोअप करा. खर्च अतिशय कमी आहे आणि रिझल्ट शंभर टक्के आहेत. जसं की पिकअप नाईन्टी असेल, ट्रिपॉल असेल, सॉइल बुस्टर असेल, त्याचबरोबर सी फोर्स असेल, त्याचबरोबर सोल्जर असेल, यासारख्या औषधांचा वापर किंवा झिंक फीडर असेल किंवा आळीसाठी बायो एक हजार आठ असेल, थ्रिप्ससाठी बायो दोन हजार एकवीस असेल, या औषधांचा वापर करून तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगली शेती करता येईल. मी पुन्हा एकदा माझ्या रहाणे अग्रोबायोटेकचे जे काही हेल्पलाईन नंबर आहेत, तर पहिला हेल्पलाईन नंबर आहे आमचा पंच्याण्णव अठरा सदोतीस अठ्ठेचाळीस पस्तीस, पंच्याण्णव अठरा सदोतीस अठ्ठेचाळीस पस्तीस याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. दुसरा नंबर आहे या ठिकाणी ऐंशी दहा अठ्ठेचाळीस डबल झिरो ऐंशी याच्यावरती तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअप करू शकता. तिसरा नंबर आहे त्र्याण्णव बावीस शहाण्णव पंचावन्न एकवीस या ठिकाणी हा आमचा सुमित रहाणे यांचा नंबर आहे, याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं माझ्या संग तुम्हाला बोलायचं आहे, तुमची काही समस्या आहे तर माझा पण नंबर नोट करून ठेवा, अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा. माझाही नंबर तुम्ही घेऊन ठेवा, अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा. तर की एक दोनच प्रश्न या ठिकाणी राहिलेले आहेत, दोन तीन तेवढे मी घेणार आहे आणि आजचं लाईव्ह या ठिकाणी संपवणार आहे. किशोर लगड यांचा प्रश्न आहे की झाडे धरलेली आहेत, तीन महिने झाले आहेत, बेसल डोस सांगा. तर बेसल डोस साठी या ठिकाणी तुमचा झाडांच्या कंडिशनचा फोटो या ठिकाणी आमच्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला बेसल डोस तुम्हाला सांगून देतो. त्याचबरोबर शिवराज खडांगळे यांचा प्रश्न आहे, आत्ताच्या तापमानानुसार किती पाणी द्यावं? तर साधारणतः तीनही तास तुम्ही जर तुम्ही पाणी दिलं तरी तीन साडेतीन तास तरी काहीच अडचण नाहीये. काही ठिकाणी तुम्हाला दररोज दोन सुद्धा तास तुम्हाला पाणी देता येईल, कारण उष्णता भरपूर प्रमाणामध्ये आहे. तुमच्याकडे उपलब्ध पाणी साठा आणि वापसा अवस्था हे मेंटेन करा आणि त्यानुसार पाणी द्या. अ, अ?
पहिलं पाणी विचारायचं, पहिलं पाणी किती वेळ?
पहिलं पाणी पहिलं पाणी साधारणतः तुम्ही सात आठ तास पर्यंत पहिलं पाणी या ठिकाणी देऊ शकता. अधिक आत्रे नमस्कार सर म्हणतात ऐंशी टक्के नरकळ आहे, मादी फुलं निघण्यासाठी काय करावं? तर मादी फुलासाठी तुम्हाला रहाणे अॅग्रोचं सेटिंग किट वापरता येईल, ज्याच्यामध्ये आपण स्पीड हंड्रेड आहे, ड्रिपॉल आहे, बूस्टर आहेत, वरतून फवारणीसाठी आपण सुपर कॅप्सूल कमांडो आहेत, असे जर काही याचा जर वापर केला म्हणजे काही मायक्रोटनचं ऍप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला द्यावं लागतं आणि काही बायोस्टिम्युलंटचा वापर करून आपण या ठिकाणी आपल्याला फुलं निघण्यासाठी मदत होईल. किशोर लगड म्हणतात पिनहोल व मर रोगासाठी काय? पिनहोल आणि मर रोगासाठी या ठिकाणी आपलं लाईफलाईन आहे, त्याचबरोबर जीवदान आणि बायो एक हजार आठचा वापर करा, तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. सतीश सोनटक्के म्हणतात धन्यवाद सर, आपण असंच मार्गदर्शन देत राहा, शेतकऱ्यांचा चांगला फायदा होत आहे. तर सोनटक्के साहेब नक्कीच आज चार वर्षापासून आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपले प्रोडक्ट घ्या किंवा नका घेऊ तरी पण आपण शेतकऱ्यांपर्यंत आपल्याकडे जी काही मोलाची माहिती येते, जे चांगलं मार्गदर्शन येतं ते शेतकऱ्यांपर्यंत नेण्याचा प्रयत्न आमचा असतो. किशोर लगड म्हणतात की झाडाला रोज पाणी सोडलं तर काय होईल? या उष्णतेमध्ये तुम्ही रोजही पाणी सोडलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, बिनधास्त देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. राम भांडवलकर म्हणतात पहिल्या वर्षी झाड आहेत, फळं किती धरावे? पहिल्या वर्षाला पस्तीस पासून तर पन्नास पर्यंत फळं या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. अं, प्रमोद तेली म्हणतात की अरविंद तेली आहेत जत तालुक्यामधून, तर अरविंद तेली साहेब तुमचं या ठिकाणी स्वागत आहे. योगेश जाधव साहेब नमस्कार सर म्हणतायत, तर तुम्हाला धन्यवाद आहे. तर मी समग्र शेतकऱ्यांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो. पहिलं लाईव्ह चाळीस मिनिटाचं या ठिकाणी पूर्ण झालं, मध्ये थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला, परत आपण पंधरा मिनिटाचं लाईव्ह या ठिकाणी घेतलं. तुमचे जे काही प्रश्न आहे तुम्ही या ठिकाणी ते मांडले, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. तुमचे अजूनही काही प्रश्न असेल तर हे जे काही हेल्पलाईन नंबर सांगितलेले आहे पंच्याण्णव अठरा सदोतीस अठ्ठेचाळीस पस्तीस, त्याचबरोबर ऐंशी दहा अठ्ठेचाळीस डबल झिरो ऐंशी, त्याचबरोबर त्र्याण्णव बावीस शहाण्णव पंचावन्न एकवीस आणि माझा स्वतःचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा.
तर याच्यावरती तुमची काही समस्या असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. या लाईव्ह मध्ये तुम्ही जोडले गेलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मागच्या लाईव्ह मध्ये सुद्धा जे शेतकरी जोडले त्यांनाही धन्यवाद देतो. आणि पुन्हा आपण तुमची समस्या घेऊन डाळिंबावरती किंवा इतर भाजीपाल्याची पिकाची चर्चा करण्यासाठी पुन्हा भेटूया पुढल्या रविवारी ठीक आठ वाजता. तोपर्यंत रहाणे अग्रो बायोटेकच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.